Amit Shah म्हणतात की चुन चुन कर मारेंगे, एक, एक को भी नहीं छोडेंगे. मुळात जे घडले त्याला जबाबदार गृहमंत्री आहे. जो प्रकार घडलेला आहे पहलगावला, जे 27 लोक निरपराध मारले गेले, ती जबाबदारी घेऊन Amit Shah नी राजीनामा द्यायला पाहिजे. ते राजीनामा देत नसते तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना प्रायश्चित दिलं पाहिजे. आमचं विरोधी पक्षाचं संघटन सरकारचं समर्थन करताय. अहो करा, पण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. कसले समर्थन करताय चुकांचं? चुन चुन मारा ना, आपको किसने रोका है? मारो. सबसे पहले जवाब दो, पुलवामा में 40 जवान क्यों मरे और 27 निरपराध लोग जो मारे गए, जिसमें जैसे महाराष्ट्र के, वो क्यों मरे? सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात, त्याच्यावर कोणी बोलायचं? शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात. शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय? कोण असं कोण बोलताय? बोलू द्या त्यांना. आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा. सरकार काय, सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीचं करताय ना. काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत, 24 तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला, याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब? काल प्रधानमंत्री मुंबईत आले, 9-10 तास फिल्मी सितारांच्यात रमले, प्रवचन दिलं. मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे. शाहरुख खान, आमिर खान, ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत. याचं समर्थन आम्ही करायचं आहे का? बसा दिल्लीमध्ये आणि स्ट्रॅटेजी सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी, भारतीय सैन्यावर. इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं, निर्णय दिला, आदेश दिला, मला युद्ध करायचं. त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती. तुमच्याकडे आहे का ती? अशा सरकारचं समर्थन, सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन, उडान टप्पूपणाचं समर्थन आणि टपोरीपणाचं समर्थन आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही. काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही. एखादा प्रधानमंत्री हा कार्यक्रम रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा, एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारचा प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो, पण ते फिरतायत मस्त मौला हरफन मौला. याच्यावरती आम्ही बोलणार. ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी द्यावा. ते जनतेच्या भावनांशी खेळतायत. गृहमंत्री Amit Shah या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला हवा.